नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 19 जुलै 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज आहे 22 जुलैपर्यंतचा. तर 22 जुलैपर्यंत म्हणजे 20 ते 22 जुलै दरम्यान राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता, जास्त पाऊस प्रमाणात पावसाची शक्यता आपण तसा अंदाज दिलेला सुद्धा होता. आपण सांगितलेलं होतं 21पासून तर 22-23पर्यंत पाऊस वाढणार आहे. हा तशा प्रकारे म्हणजे विदर्भामध्ये पाऊस वाढणार आपण अंदाज सांगितलेला होता. त्या प्रकारे विदर्भामध्ये मुसळधार ते जोरदार अतिवृष्टीचा सुद्धा शक्यता आहे विदर्भामध्ये. तर विदर्भामधील पुढील जिल्हे कोणते आहेत की ज्यामध्ये जास्त पावसाचे प्रमाण आहे व कमी जिल्हे आपण ह्या अंदाजामध्ये पाहू. तर सर्वप्रथम तर विदर्भातून आपण सुरुवात करतो. विदर्भामध्ये गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये आजपासून 19 तारखेपासून 19 ते 22च्या दरम्यान, म्हणजे 19 ते 21च्या दरम्यान विदर्भामध्ये म्हणजे नागपूर विभागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. व तसेच अमरावती विभागामध्ये 20 ते 22 दरम्यान मध्यम ते जोरदार अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पुढील जिल्हे अशी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ आणि नाशिक विभागातला जळगाव या जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टीची शक्यता आहे. त्यामध्ये 20 ते 22च्या दरम्यान अतिवृष्टी होऊ शकते तिथं आणि मुसळधार ते जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिथं शेतकऱ्यांनी व नागरिकांनी सावध राहण्याची गरज आहे, कारण तिथं लो प्रेशर येत आहे, चक्रवात हवेचं प्रेशर आहे तिथे, त्या तिथून जाणार आहे. तर त्याच्यामुळे मोठ्या पावसाची शक्यता आहे तिथे, मुसळधार ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे तिथे. तर तसेच आता नाशिक जिल्ह्यामध्ये, नाशिक विभागामध्ये नाशिकमध्ये कमी राहील थोडा. नाशिकचा जो दक्षिण भाग आहे त्यामध्ये कमी राहील, पण नाशिकचा जो उत्तर भाग आहे त्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अहमदनगरमध्ये मात्र मध्यमच पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 20 ते 22च्या दरम्यान जोरदार स्वरूपाचा, मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आता मराठवाड्यामध्ये सर्वप्रथम हिंगोली जिल्हा, हिंगोली नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्याचा जो उत्तर भाग आहे तिथे मात्र मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन, जाफराबाद, बदनापूर या तालुक्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. सायगाव, सिल्लोड, फुलंब्री, कन्नड, खुलताबाद या तालुक्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे 20 ते 22च्या दरम्यान. तसेच पाहिलं आपण तर बीड आणि बीड जिल्ह्यामध्ये मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचाच पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड जिल्हा, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता तसं आपण कोकणामध्ये पाहू.
कोकणामध्ये मात्र मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, मुंबई आणि पालघर या जिल्ह्यामध्ये मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. तसेच पुणे विभागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. ह्या तारखेमध्ये पुणे विभागामध्ये 20 ते 22च्या दरम्यान पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की आपल्याला 21 पासून पाऊसमान वाढणार आहे. ते 21 पासून बघा पाऊसमान वाढलेला आपल्याला दिसून येईल. 21 आणि 22 तारखेला मात्र मध्यम ते जोरदार स्वरूपाचा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून विसरू नका. धन्यवाद.